नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज तीन सप्टेंबर आणि तीन सप्टेंबरसाठी आपण जी लेवल दिली होती ती वर्क झाली की नाही पाहू पाहूया. तर पहिल्यांदा निफ्टी आपण बघूया. निफ्टीची लेवल दिली होती पंचवीस हजार दोनशे पन्नासपासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं, पंचवीस हजार दोनशे पन्नास. आता इथं जर बघितला तर पंचवीस हजार दोनशे पन्नास या ठिकाणी तुम्ही बघता इथं, आणि इथून मार्केट ब्रेकआउट झालं आहे आणि वरती गेलेलं आहे. इथं तुम्हाला टार्गेट दिलेलं आहे. परत या ठिकाणी दोन वेळा एंट्री दिलेली आहे आणि टार्गेटसुद्धा पूर्ण झालेलं आहे. म्हणजे तुम्ही जर लेवलवर आपल्या काम करत असाल तर तुम्हाला दररोज ट्रेड मिळतोच मिळतो. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये बघूया आपण. बँक निफ्टीमध्ये एकवीस हजार पाचशेपासून मार्केट बघा, इथून एकवीस हजार पाचशे या ठिकाणी आहे, एकवीस हजार पाचशे, आणि इथून बरोबर ब्रेकआउट दिलेला आहे आणि डाऊन ट्रेंड मिळालेला आहे. अतिशय चांगली एंट्री मिळालेली आहे तुम्हाला आणि खूप चांगलं प्रॉफिटसुद्धा झालेलं आहे. तर दररोज या पद्धतीनं तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं ट्रेड घेता येतो आणि आपल्या लेवल ह्या अतिशय चांगल्या वर्क होतात. तर आता उद्या चार सप्टेंबर आहे आणि चार सप्टेंबरसाठी पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण काय लेवल आहे. तर त्या लेवल आपण चार्टवर आपल्या मार्क करायचे आहेत आणि पहिली लेवल आहे पंचवीस हजार तीनशे रेजिस्टन्स आहे पंचवीस हजार तीनशे आणि सपोर्ट आहे पंचवीस हजार दोनशे पासष्ट. खूप छोटं अंतर आहे पण अतिशय चांगली एंट्री तुम्हाला मिळणार आहे उद्या. आता इथं तुम्ही या ठिकाणावर मार्केट अपला जाऊ शकताय किंवा इथून डाऊन होऊ शकतं. अतिशय चांगला ट्रेड मिळणार आहे. खूप छोटी लेवल आहे पण रिझल्ट अतिशय चांगले मिळणार आहेत उद्याच्या मार्केटला. मार्केट अपलाच जाण्याची शक्यता आहे. हा सपोर्ट आहे, त्यामुळं या ठिकाणी सपोर्ट जर तुटला तर मार्केट डाऊन होऊ शकतं. तर या पद्धतीने तुम्ही ट्रेडचा प्लॅन करू शकताय. आणि या ठिकाणी मी लेवल देतोय पंचवीस हजार तीनशे आणि दुसरी लेवल आहे पंचवीस हजार दोनशे पासष्ट. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल उद्यासाठी मार्क करून घ्यायचे आहे. बँक निफ्टीसाठी एकवीस हजार सहाशेचा स रेजिस्टन्स आहे, एकवीस हजार सहाशे आणि सपोर्ट आहे एकवीस हजार पाचशे पन्नास, एकवीस हजार पाचशे पन्नास. खूप छोटी लेवल आहे पण ट्रेड डिसाईड इथूनच होणार आहे, त्यामुळं तुम्ही या लेवल मार्क करून घ्यायचे आहेत. हा जर तुम्ही रेझिस्टन्स ब्रेक झाला, सपोर्ट जर ब्रेक झाला तर खाली मार्केट जाऊ शकतं आणि इथून मार्केट परत वरती गॅप अप म्हणजे मार्केट अपसाईडला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं या लेवल तुमच्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत आणि ट्रेड अतिशय चांगला मिळू शकतो या ठिकाणी. पहिली लेवल आहे एकावन्न हजार सहाशे आणि दुसरी लेवल आहे एकावन्न हजार पाचशे पन्नास. आता उद्या बुधवार आहे आणि बुधवारी बँक निफ्टीची एक्सपायरी असते आणि बँक निफ्टीच्या एक्सपायरीसाठी सुद्धा याच लेवल घ्यायचे आहेत, पण तुम्हाला प्रीमियम जो घ्यायचा आहे तो पंचेचाळीस ते पन्नास रुपयेचा प्रीमियम तुम्हाला घ्यायचा आहे याच ठिकाणी एकावन्न हजार सहाशे आणि एकावन्न हजार पाचशे पन्नास या ठिकाणी. ठीक आहे, ज्या बाजूला मार्केट ब्रेकआउट होईल त्या बाजूला आपण एंट्री घ्यायची आहे. तर आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं आपले स्टुडंट प्रॉफिट कमवतात. कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. प्रॉफिट सगळीजणं कमवतात, पण एक दिवस प्रॉफिट, दोन दिवस लॉस, दोन दिवस लॉस, एक दिवस प्रॉफिट असं जर असेल तर तुम्हाला तो फार प्रॉब्लेम होतो. पण आपले विद्यार्थी दररोज प्रॉफिट घेतात आणि हे जर वातावरण बघायचं असेल तर तुम्ही आपल्या क्लासला जरूर भेट द्या. तुम्हाला हे वातावरण तुम्ही इथं स्वतः तुम्ही सर्व सर्वांचं प्रॉफिट बघू शकताय. आपली नवीन बॅच जी आहे ती एकोणीस सप्टेंबर आहे, गणपती झाल्यानंतर. लवकर बॅच नाही आहे आता, कारण बॅच नुकतीच चालू झालेली आहे. धन्यवाद.